अनेकदा घरातील पिवळ्या फरशीमुळे लोक खूप त्रासलेलेच असतात. तसंच पावसाळ्यात घरात इतकी घाण होते की आपल्याला रोजच साफसफाई करावी लागते. त्यामुळे या समस्येवर मात करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा हेच कळतच नाही. अशा परिस्थितीत काही सोप्या टिप्स तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. घरातील फरशी स्वच्छ आणि चकचकीत राहावी यासाठी काय उपाय आहेत आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर एक, लिंबाचा रस. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लिंबू हे एक नैसर्गिक क्लीनर आहे. एका बॉटलच्या पाण्यामध्ये एक ते दोन कप लिंबूचा रस मिसळा आणि त्या पाण्याने तुमची फरशी स्वच्छ करून घ्या. यामुळे घरात सुगंधही दरवळेल आणि आपली लादीही स्वच्छ होईल. नंबर दोन, vinegar. फरशी पुसायच्या पाण्यात थोडं vinegar मिसळल्यास त्यामुळे तुमची फरशी स्वच्छ होते आणि घरातील डासही दूर पळतात. vinegar आणि पाणी यांच्या मिश्रणामुळे घरातील माशा आणि लपलेले डासही कायमचे निघून जातात. नंबर तीन, लिक्विड dishwash. भांडी घासायचे लिक्विड फरशी पुसायच्या पाण्यात मिसळा आणि त्याने तुमची फरशी पुसा. तसे केल्याने डास, किडे, माशा हे घरातून गायब होतील. मात्र हे लिक्विड वापरल्यास फरशी तुम्हाला दोनदा पुसावी लागेल. पहिलं तर साबणाच्या पाण्याने आणि नंतर पुन्हा एकदा साध्या आणि स्वच्छ पाण्याने. नंबर चार, ब्लिचिंग पावडर. लादी पुसताना खराब बॅक्टेरिया स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ब्लीचचा वापर करू शकता. याच्या मदतीने तुम्हाला बॅक्टेरियांपासून सुटका मिळेल, तसेच तुमची फरशीही चमकेल. यासाठी पाण्यात एक झाकण ब्लीच मिसळा आणि त्यात एक चमचा थोडं डिटर्जंट पावडर घाला आणि दहा मिनिटं हे मिश्रण तसंच राहू द्या. त्यानंतर हे पाण्यात टाकून त्या पाण्याने तुमची फरशी स्वच्छ करा. नंबर पाच, baking soda. स्वयंपाकघरात वापरला जाणारा baking soda हा लादी पुसण्यासाठी आणि डाग साफ करण्यासाठी देखील वापरला जातो. एका बॉटलमध्ये दोन चमचे baking soda घालून फरशी नीट पुसून घ्या. याने तुमची फरशी एकदम चकचकीत आणि क्लीन होईल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका.